नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या भागात मात्र एक मोठा गौप्यस्फोट होणार आहे. सावलीने लपवलेले एक मोठं सत्य सर्वांसमोर येणार आहे. ऐश्वर्या आणि तारा मात्र या सत्याचा भांडाफोड करणार आहेत आणि त्यामुळे सावलीची चांगलीच गोची होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि हे सत्य जेव्हा तिलोत्तमाला कळणार आहे तेव्हा तिलोत्तमा सावलीला चांगलेच खडेबोल सुनावणार आहे. तर जगू आत्या सावलीला कडक शिक्षा करणार आहे. तर नेमकं काय घडलं आहे तर हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, झाला असं आहे की इकडे अमृताही तिच्या रूममध्ये बसलेली असते. राजकुमार आणि अमृतामध्ये आता चांगलेच वाद होतात, त्यामुळे अमृताही दुःखी होऊन रूममध्ये बसलेली असते. सावली तिथे पोहोचते आणि सावली म्हणते, अमृता वहिनी तुम्ही काही चिंता करू नका, सगळं काही ठीक होईल, फक्त तुम्ही आता बाळाचा विचार करा. तेव्हा अमृता म्हणते, सावली तू तर बघतच आहे की राजकुमार कसा वागतोय, त्याला त्याच्या वागण्याचा जरासासुद्धा पस्तावा झालेला नाही आहे, उलट त्याचा आता काहीतरी नवीन डाव सुरू आहे. मला तर फार भीती वाटत आहे की तो नक्कीच आपल्या फॅमिलीला काहीतरी इजा करू शकतो किंवा मला तरी. सावली सांगते, अमृता वहिनी ज्यावेळेस मी राजकुमार दादाच्या रूममध्ये गेले त्यावेळेस राजकुमार दादाच्या हातात काहीतरी पेपर्स होते, बहुतेक तर ते पेपर्स आपल्या कंपनीचे असावेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून मला लक्षात येत होतं की नक्कीच त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी शिजत आहे आणि आपल्या कंपनीला किंवा आपल्या फॅमिलीला ते नक्कीच काही ना काहीतरी इजा पोहोचू शकतात, तर त्यामुळे सतर्क राहिले पाहिजे. तेव्हा सावली म्हणते पुढे की अमृता वहिनी सध्या तर तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त तुमच्या बाळावर लक्ष केंद्रित करा. आता देवाने आपल्याला संकेत देखील दिलेला आहे की तुम्हाला बाळ लवकरच होणार आहे. अमृता म्हणते, देवाने नाही, तू माझ्या ओटीमध्ये ते नारळ टाकलेलं आहे आणि सगळ्यांना आता असंच वाटत आहे की देवाने संकेत दिला आहे, पण खरंच काय सावली असं होईल का, मला परत एकदा आई होण्याचा आनंद मिळेल का? तेव्हा सावली म्हणते, विश्वास ठेवा, तुम्ही नक्की आई व्हाल. पण या दोघींचे जे बोलणं असतं ते तारा चोरून ऐकते आणि ताराला हे लक्षात येतं की कृष्ण जन्माष्टमीच्या वेळेस जेव्हा नारळ पास करण्याचा खेळ खेळण्यात आला त्यावेळेस गाणं संपायच्या अगोदरच सावलीने गडबड केली आहे. सावलीकडचं नारळ हे अमृताच्या ओटीमध्ये टाकलेलं आहे आणि त्यामुळे घरच्यांचा असा गैरसमज झालेला आहे की आता अमृताला बाळ होणार आहे. तर इकडे आपण बघतो की जगन्नाथ हा चिंतेत असतो. तेव्हा अलका विचारते, तुम्ही एवढे चिंतेत का आहात? तेव्हा जगन्नाथ सांगतो की कृष्ण जन्माष्टमीच्या वेळेस ज्या वेळेस मी तिकडे गेलो होतो त्यावेळेस सावलीच्या ओटीमध्ये आलेले नारळ सावलीने ते अमृताच्या ओटीमध्ये दिलं, पण मी कन्फर्म सांगतो की फक्त त्या घरामध्ये सावली ही एकच सून आहे जी त्या घराला वारसदार देऊ शकते.
दुसरं कोणीही नाही. पण सावलीने हे जे सत्य लपवलेलं आहे ना, त्यामध्ये घरामध्ये काही ना काही नक्कीच वाद होणार आहेत आणि सावली यामुळे संकटात येऊ शकते. तेव्हा अलका विचारते, यावर काही उपाय नाही आहे का? तेव्हा जगन्नाथ म्हणतो, नाही, आता या संकटातून फक्त सारंग तिची मदत करू शकतो. पण मला एक कळत नाही की ही मुलगी नेहमी दुसऱ्याचंच भलं करण्याचा का विचार करते? कधीतरी स्वतःचा देखील विचार करायला हवा होता तिने. कारण जर त्या दिवशी नारळ तिच्या ओटीमध्ये आला असता तर मात्र तिचा त्या घरामध्ये मान वाढला असता, सगळ्यांनी तिला भरभरून अजून प्रेम दिलं असतं. पण तिने ही आलेली संधी मात्र गमावली असेल, हेच मला कळत नाही आहे. तर इकडे तारा ही ऐश्वर्याकडे जाते आणि ऐश्वर्याला सगळा काही प्रकार सांगते. हे ऐकून ऐश्वर्याला धक्का बसतो. ऐश्वर्या म्हणते की या घरावर मला राज्य करायचं होतं, पण या अमृताच्या ओटीमध्ये नारळ गेलं आणि माझा पूर्णपणे प्लॅन फ्लॉप झाला. पण माझा प्लॅन फ्लॉप होण्यामागे ही सावली आहे आणि सावलीमुळेच आता अमृताला परत या घरामध्ये मान मिळणार. जोपर्यंत घरच्याला कळणार नाही हे सत्य, तोपर्यंत मात्र अमृताची जागा कोणी घेऊ शकणार नाही. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत आता आपल्याला हे सत्य तिलोत्तमा मॉमला सांगावे लागेल आणि एकदा का तिलोत्तमा मॉमला हे कळालं तर एका दगडात दोन पक्षी मारले जातील. एकतर अमृताचा या घरातील मान हिरावला जाईल आणि दुसरं म्हणजे सावलीचं काही खरंच नाही, कारण की सावलीने सगळ्यांच्या डोळ्यात धूळ फेकलेली आहे. त्यानंतर आपण बघतो की इकडे तिलोत्तमा ही अमृताच्या रूममध्ये येते आणि अमृताला तिच्या तब्येतीची चौकशी करत असते आणि ती अमृताला हे देखील म्हणते की अमृता, तू राजकुमारचं कसलंही कसलंही टेन्शन घेऊ नकोस. एकदा का जगुआत्या इथून गेल्या की त्याला ताबडतोब मी या घरातून काढून टाकेल. फक्त तू तुझ्या तब्येतीची काळजी घे आणि तसंही देवाने आता तुला एक गोड संकेत दिला आहे. तुझ्या पदरात चांदीचा बाळकृष्णवाले नारळ आलेला आहे, त्यामुळे तुला आई होण्याचं सुख देखील लवकरच प्राप्त होईल असं मला वाटत आहे. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या म्हणते की तिलोत्तमा मॉम, हे तुमचं हे स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकत नाही. त्यावर तिलोत्तमा ऐश्वर्यावर चिडते आणि म्हणते, ऐश्वर्या, तू हे काय बोलत आहेस? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मॉम राग येऊ देऊ नका, पण मला तुम्हाला काही सत्य सांगायचं आहे. त्या दिवशी बाळकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जो नारळ पास करण्याचा गेम खेळण्यात आला त्यामध्ये सावलीने मोठा गोंधळ घातलेला आहे. सावलीने आपल्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकलेली आहे. ज्यावेळेस गाणं संपायला आलं होतं त्यावेळेस बाळकृष्ण असलेलं नारळ हे सावलीच्या ओटीत होतं, पण ऐन गाणे संपायच्या टाईमला तिने हे अमृताच्या ओटीमध्ये टाकलं. त्यामुळे आपल्याला सगळ्यांचा गैरसमज झाला की देवाने संकेत हा अमृताला दिला आहे. हे सत्य ऐकून तिलोत्तमा मात्र रागाने चांगलीच लाल झालेली असते. तिलोत्तमाला तिच्या कानांवर आणि डोळ्यांवर विश्वासच बसत नाही. आता ती सावलीवर एवढी चिडते की ताबडतोब सावलीला आवाज देते. तिलोत्तमाच्या आवाजामुळे घरातील सगळेच जण जमा होतात आणि मग तिलोत्तमा सावलीकडे बोट दाखवून म्हणते, सावली, तू आता जे काही केलं आहेस ना ते तू अजिबात चांगलं केलेलं नाहीस. आत्तापर्यंत तुला या मी घरात बर्दास्त करत आलेली आहे, पण आता खूप झालं, आता नाही. तू आमच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं काम केलं आहे. त्यावर जगुआत्या म्हणते, अगं तिले पण नेमकं झालंय तरी काय? त्यावर तिलोत्तमा सांगते की या सावलीने आपल्या सर्वांना फसवलेलं आहे आणि आता या सावलीला शिक्षा तर मिळायलाच हवी. आता तिकडे सारंग देखील आलेला असतो आणि घरातील सगळेजण जमलेले असतात. तेव्हाच तिलोत्तमा सगळ्यांना सत्य सांगते. हे सत्य ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांनाच एक मोठा धक्का बसतो. सावली असं करू शकत नाही असं सोहम आणि बबलू यांचा विश्वास असतो, पण आता हे घडलेलं असल्यामुळे कोणीही सावलीची बाजू घेत नाही. उलट आता सावली सगळ्यांची हात जोडून माफी मागत असते की मी जे काही केलं आहे ते फक्त आणि फक्त अमृता वहिनीच्या भल्यासाठी. त्यांना आई होण्याची तीव्र इच्छा आहे आणि मला त्यांचं दुःख कळतंय, त्यामुळेच मला असं वाटतं की त्यांच्या पदरात ही सुख यावं, देवाच्या कृपेने का होईना, पण लवकरात लवकर त्या आई व्हाव्यात. बस एवढी साधी सरळ निखळ भावना माझी आहे, बाकी काही माझा उद्देश नव्हता. त्यावर जगू आत्या चिडून म्हणते, अगं पण तुला आमच्या भावनांशी खेळण्याचा हक्क कोणी दिला? आमची देवावरची श्रद्धा जी आहे त्यावर तू आता गालबोट लावलेला आहेस आणि मलाही अजिबात आवडलेलं नाही. मात्र तिलोत्तमाला आता तेवढ्यात जगन्नाथचे बोल आठवतात की जगन्नाथने पहिलेच भविष्यवाणी केली होती, या घराला वारस फक्त सावलीच देऊ शकते आणि आता घडलंही तसंच आहे. त्यावेळेस आपण जगन्नाथला खूप काही बोललो आणि त्याला खोटं ठरवलं, पण जगन्नाथ म्हणाला होता की जे समोर तुम्हाला दिसत आहे ते तसं नसतं, कधी कधी सत्य मागे लपवलं जातं आणि हेच ते सत्य होतं की सावलीलाच देवाने कौल दिलेला आहे आणि सावलीच या घराला वारस देणार आहे. आता जगन्नाथची भविष्यवाणी खरी होणार का? त्यामुळे आता तिलोत्तमाला चांगलंच टेन्शन आलेलं आहे. तर मग मित्रांनो, आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आता सावलीचं काय होणार, सावलीला कोणती शिक्षा मिळणार, जगू आत्या आणि तिलोत्तमा मिळून सावलीला घराबाहेर काढणार का, सावलीची भूमिका आता काय असेल, हे सगळं पाहणं आता फार इंटरेस्टिंग होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.